सर्वांना नमस्कार. आज ॲक्च्युली स्वामी विवेकानंदच्या बेळगावच्या भेटीला 133 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यानिमित्ताने आपण आज स्वामी विवेकानंद मेमोरियल, विवेकानंद मार्ग, रिसालदार गल्ली येथे आज एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमामध्ये दुपारी 1 ते 3च्या दरम्यान महाप्रसाद करण्यात येईल. तसेच संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम होईल. 5:30 ते 7 वाजेपर्यंत भजन आणि कन्नड आणि मराठीमध्ये प्रवचन होतील. तसेच 7 वाजता एक कार्यक्रम होणार आहे. श्री मर्यादा पुरुषोत्तम राम हे कार्यक्रम सादर करणार आहेत पुण्याचे ख्यातमान प्रयोगकारक रामदासी, दामोदर रामदासी. तरी सर्वांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहून या पवित्र ठिकाणी भेट द्यावी. ही एक जे क्षेत्र आहे, एक तीर्थक्षेत्र, जिथं स्वामीजींचं 3 दिवस वास्तव्य होतं 1892 साली 16 ते 18 ऑक्टोबरमध्ये. अशा ह्या पवित्र स्थानी आज आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे.
स्वामी विवेकानंद इकडे बेळगावला जेव्हा आले तेव्हा 16 ऑक्टोबर ते 3 दिवस इथे राहिले. त्यात आलेल्या ह्याच्यासाठी आम्ही आगमन सोहळा करत आहोत. त्याला 133 वर्ष झाली. त्या 133 वर्ष झाल्याबद्दल आज हा सोहळा आहे. ते जेवण, आज भजन, संध्याकाळी नाटक वगैरे असे कार्यक्रम आहेत.